नमस्कार शेतकरी मित्र हो, आज आपण एका नवीन fertilizer विषयी माहिती बघणार आहोत. आज आपण 134013 या खताविषयी माहिती घेणार आहे. माहिती बघत असताना त्यामध्ये आपण बघत आहोत की 134013 हे आपल्या पिकावरती कसे काम करतं, कोणकोणत्या पिकामध्ये वापरलं जातं, याचा आपल्याला फायदा काय, याचे प्रमाण काय असेल, ते स्प्रेइंगसाठी असो की ड्रिंचिंगसाठी असो, संपूर्णपणे याविषयी आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 134013 मध्ये घटक बघितले तर नायट्रोजन 13% आहे, त्यामध्ये नायट्रेट नायट्रोजन 4.4% आहे आणि राहिलेले 8.6% अमोनियम नायट्रेट रूपात आपल्याला पाहायला मिळते. फॉस्फरस 40%, त्याचबरोबर potassium 13% आपणास पाहायला मिळते. याचा आपणास बेनिफिट काय, फायदा काय ते आपण पुढे बघूया. शेतकरी मित्रांनो, याचे मोड ऑफ ॲक्शनचा विचार केला तर नायट्रोजन 13% आहे. नायट्रोजनविषयी तुम्हाला माहीतच आहे, नायट्रोजन हे जी ग्रोथ आहे चांगल्या प्रकारे करण्यास काम करते. त्याचबरोबर त्यामध्ये 40% फॉस्फरस आहे. फॉस्फरस काय करते तर जे आपल्या पिकातील सिलवाल आहे ते वाढवण्याचं काम करते. नवीन फुटवे असतील, नवीन शेंडा असतील, जी नवीन फुले असतील त्याची सेटिंग करणे हे फॉस्फरस चांगल्या प्रकारे काम करत असते. त्याचबरोबर जी पांढरी मुळे आहेत ते चालवण्याचं काम फॉस्फरस चांगल्या प्रकारे करतं. पोटॅशचा विचार केला तर पोटॅश ही फळांची साईज, त्याचबरोबर फळांतील साखरेचं प्रमाण वाढवण्याचं काम करते. हे पोटॅश चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येते. आता 134013 यामध्ये 13% नायट्रोजन व 13% पोटॅश आहे. त्याचबरोबर फॉस्फरस 40% आहे, बॅलेन्स न्यूट्रिशन आहे आणि 40% फॉस्फरस ज्यात आहे त्याला चांगल्या प्रकारे काम करण्याचे काम हे पोटॅश व नायट्रोजन करताना दिसून येते. मुळांची वाढ झाल्यामुळे पिकाच्या वाढीत सुद्धा चालना भेटते. पुन्हा जी फुलगळ आहे ती थांबली जाते, फळांची साईज वाढली जाते, त्याचबरोबर जी गुणवत्ता आहे ती सुद्धा वाढली जाते. फूल लागणे किंवा फळाचे सेटिंग होणे हे आपल्याला 134013 वापरल्यावर दिसून येईल. तर हे कोणत्या स्टेजला आपल्याला वापरायला हवे, तर हे शक्यतो तुम्ही दोन स्टेजमध्ये वापरले पाहिजे. पिकामधील एकतर अवस्था, पीक जेव्हा वाढीच्या अवस्थेत असतात तेव्हा तुम्ही जास्त फुटवे मिळण्यासाठी तुम्ही 134013चा वापर करू शकता. त्याचबरोबर दुसरी अवस्था म्हणजे फुलाची अवस्था, त्यामध्ये तुम्ही सुद्धा 134013चा वापर करू शकता. त्यामुळे 134013 वापरल्यामुळे जास्त प्रमाणात फुलाची संख्या वाढणार आहे आणि उत्पन्नात जास्त जास्त भर पडणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला प्रथम याचा वापर जेव्हा पिकाची वाढीची अवस्था राहते त्या वक्ती करायचा आणि सेकंडमध्ये आपल्याला फुलाच्या अवस्थेमध्ये याचा वापर करायचा. या दोन स्टेजला 134013चा वापर करा, तुम्हाला चांगला फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, कॉम्बिनेशनचा विचार केला तर कॅल्शियमयुक्त जी खते आहे त्याचबरोबर याचे कॉम्बिनेशन घेऊ नका. आपण जे स्टिकर वापरतो त्या स्टिकरचा सुद्धा 134013 सोबत वापर करू नका, त्यामुळे पिकामध्ये स्कॉर्चिंग होण्याची शक्यता असते. पिकांचा विचार केला तर आपण सर्वच पिकामध्ये याचा वापर करू शकतो. त्या फळ त्यामध्ये फळवर्गीय पिके असो की भाजीपाला पिके असो की लिंबू झाला, कपात झाली, सोयाबीन झाली, आपण कोणत्याही पिकामध्ये याचा वापर करू शकतो किंवा आपण ड्रीपद्वारे सुद्धा हे fertilizer देऊ शकतो. तर मित्रांनो, याचे प्रमाण बघूया आपण. तर मित्रांनो, आपल्याला 500 ग्रॅम हे 200 लिटर पाण्यामध्ये आपल्या टाकीमध्ये मिक्स करायचे आणि त्याची फवारणी करायची. प्रति एकर 500 ग्रॅम 200 लिटरमध्ये पाण्यामध्ये टाकून आपल्या त्याची फवारणी करायची आहे. जर मित्रांनो तुम्ही ड्रीपद्वारे देत असाल तर मित्रांनो 5 किलो प्रति एकर आपल्याला याची ड्रिंचिंग ड्रीपद्वारे आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, 13-40-13 विषयी महत्त्वाची माहिती घ्यायचा विचार केला तर जी पुनरुत्पादित जी पिके आहे, टमाटर झाली, मिरची, कारले, भेंडी या पिकामध्ये तुम्ही कंटिन्यू 13-40-13चा वापर करावा. त्यामुळे फुलधारणा जास्त प्रमाणात होईल, फळांची सेटिंग चांगल्या प्रकारे लागण्यास मदत होईल. तर मित्रांनो, अशी ही 13-40-13 fertilizer माहिती होती. आपल्याला ही माहिती कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नाही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.